ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. प्रकृतीच युद्ध खेळण्यास प्रवृत्त करेल, भाग तिसरा. ओव्या आहेत बाराशे शहाऐंशी ते बाराशे अठ्ठ्याण्णव आणि गीतेचा श्लोक आहे साठावा. अर्जुनाचा न लढण्याचा निश्चय मिथ्या कसा ठरणार ते भगवंत या श्लोकात सांगत आहेत.
श्लोक साठावा. स्वभावजेन कौन्तेय निबंधस्वेन कर्मणा कर्तुं नेच्छसि यन्मोहात् करिष्यस्य वशोऽपि तत्. हे कौंतेय, स्वतःच्या स्वभावज कर्माने बद्ध झालेला तू मोहामुळे जे कर्म करू इच्छित नाहीस ते तू पूर्वसंस्काराने परतंत्र आहेस म्हणून करशीलच, म्हणजे तुला करणे भाग आहे. प्रकृती परतंत्र असल्यामुळे तू लढशीलच.
पै पूर्वे वाहता पाणी पविजे पश्चिमेचे वाहणी, तरी आग्रहोची उरे ते आणि आपुलिया लेख.
पूर्वेकडील पाण पूर्वेकडील दिशेने पाणी जोरात वाहत असताना जर कोणी पश्चिमेच्या दिशेने पोहत जाईल तर त्याचा हट्ट उरेल, बाकी त्याला पाणी आपल्या वळणाला आणेल.
का साळीचा कणू म्हणे मी नुगवे साळीपणे, तरी आहे आन करणे स्वभावासी.
अथवा साळीचा दाणा मी साळीपणाने उगवणार नाही असे जर म्हणाला तर त्याचा तो स्वभाव बदलणे शक्य आहे का?
तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिलासी प्रबुद्ध, आता नुठी म्हणसी हा धांदा परी उठवी जसी चितू.
त्याप्रमाणे हे बुद्धिमंत अर्जुना, क्षात्र संस्काराने सिद्ध झालेल्या प्रकृतीने म्हणजे स्वभावाने तू उत्पन्न झालेला आहेस. आता मी युद्ध करण्यास उठत नाही असे तू म्हणत आहेस, परंतु या युद्धाच्या व्यवहाराकडून म्हणजे तू क्षात्र प्रकृतीचा असल्यामुळे तू उठवला जाशीलच.
पै शौर्य तेज दक्षता एवमादिक पंडुसुत, गुण दिधले जन्मता प्रकृती तुझ.
अर्जुना, शौर्य, तेज, दक्षता वगैरे गुण तुला तुझ्या क्षात्र प्रकृतीने जन्मतः दिल्यामुळे
तरी तयाची या समवाया अनुरूप धनंजया, न करिता उगलिया नयेल असं.
तर अर्जुना, त्या क्षात्रगुणांच्या समुदायानुरूप युद्ध न करतानाही मुकाट्याने राहता यावयाचे नाही.
म्हणून या तिही गुणी बांधिलासी तू कोदंड पाणी, त्रिशुद्धी निघसी वाहणी क्षात्राची.
म्हणून हे अर्जुना, तू त्या शौर्यादी क्षात्रगुणांनी बांधला गेला आहेस. त्या अर्थी क्षत्रियाला योग्य अशा मार्गाच्या ओघात तू खरोखर पडशील.
नाहे आपुले जन्ममूळ न विचारितची केवळ, न झुंजे ऐसे आढळ व्रत जरी घेसी.
अथवा आपल्या जन्माच्या मूळ ठिकाणचा विचार न करता मी लढणार नाही असे केवळ अढळ व्रत जरी घेशील,
तरी बांधोनी हातपाये जो रथी घातला होये, तो न चले तरी जाये दिगंता जेवी.
तर ज्याप्रमाणे हातपाय बांधून ज्याला रथात घातला आहे तो चालला नाही तरी रथाबरोबर दूर देशात जाणारच.
तैसा तू आपुलिया कडुनी मी काहीच न करी म्हणूनी, ठासी परी भरवसेनी तुची करीसी.
त्याप्रमाणे तू आपल्याकडून मी काहीच करणार नाही असे म्हणून राहशील, परंतु खात्रीने तूच युद्धादिक सर्व करशील.
उत्तरू वैराटीचा राजा पळता तू का निघालासी झुंजा, हा क्षात्र स्वभाव तुझा झुंजवेल तुझ.
विराट देशाचा राजा उत्तर तो युद्धाच्या वेळी पळत असताना तू लढाईला का निघालास? तोच तुझा क्षात्र स्वभाव तुला आता लढावयास लावेल.
महावीर अकरा अक्षौहिणी तुवा एके नागविले रणांगणी, तो स्वभाव कोदंड पाणी झुंजवील तुते.
अकरा अक्षौहिणी मोठे बलाढ्य योद्धे तू एकट्यानेच रणांगणावर शस्त्ररहित केलेस. अर्जुना, तो तुझा क्षात्र स्वभाव तुला लढावयास लावेल.
हागा रोगू काई रोगिया, आवडे दरिद्र दरिद्रिया, परी भोगविजे बळिया अदृष्टे जेणे.
अर्जुना, रोग्याला रोग आवडतो का? दरिद्र मनुष्यास दारिद्र्य आवडते का? परंतु ज्या बलवान प्रारब्धाने या अनिष्ट गोष्टी भोगवल्या जातात
ते अदृष्ट अनारिसे न करील ईश्वर वशी, तो ईश्वरूही असे हृदयी तुझ्या.
ते अदृष्ट प्रारब्ध ईश्वराच्या अधीन असल्यामुळे याहून वेगळे काही करणार नाही व तो ईश्वरही तुझ्या हृदयात आहेच.
अहंकाराचा आश्रय घेऊन जर अर्जुनाचा न लढण्याचा निश्चय कायम असेल तर तो का टिकणार नाही ते स्पष्ट करताना भगवंत श्लोकात म्हणतात की मनुष्य स्वतःच्या स्वभावज कर्माने बद्ध झालेला असतो. त्यामुळे प्रकृतीच्या तावडीत सापडल्यामुळे मनुष्य ते कर्म करतोच. पूर्वी तिसऱ्या अध्यायातही भगवंतांनी सांगितलं होतं की सदृशम चेष्टते स्वस्या प्रकृतेर ज्ञानवानपि. तोच सिद्धांत भगवंतांनी येथे वेगळ्या शब्दात सांगितला आहे. तेथे ज्ञानी सुद्धा प्रकृतीच्या अधीन कर्म करतो असं म्हटलं होतं. तसेच येथे प्रकृती शब्दाच्या ऐवजी स्वभावजेन स्वेन कर्मणा असा शब्दप्रयोग आहे, पण भावार्थ एकच आहे. ज्ञानदेव दृष्टांताने ही गोष्ट स्पष्ट करतात. पाणी पूर्व दिशेला वाहत आहे आणि जर कोणी पश्चिम दिशेला पोहत जाईल तर त्याचा तो उपक्रम किती वेळ चालेल? शेवटी तो प्रवाहाच्या ओघात सापडणारच. साळीचा दाणा पेरला आहे, त्याने कितीही जरी ठरवलं की आपण साळीपणानं उगवायचं नाही किंवा उगवायचंच नाही, तरी ती गोष्ट त्याला शक्य आहे का? तो गहू बनवून उगवू शकणार नाही किंवा उगवायचेच नाही म्हटले तरी त्याला ते उगवावेच लागेल. कारण जमिनीत गेल्यावर पाणी वगैरे इतर गोष्टी प्राप्त झाल्या की त्याच्या स्वभावानुसार त्याला अंकुर फुटणारच.
तसेच अर्जुन सुद्धा क्षात्र संस्काराने सिद्ध अशा क्षत्रिय कुळात जन्मास आलेला आहे. शौर्य, तेज, दक्षता वगैरे गुण त्याला स्वभावतःच मिळालेले आहे. तेव्हा प्रत्यक्ष युद्धास तोंड फुटेल तेव्हा अर्जुन कितीही जरी साळीच्या दाण्याप्रमाणे मी लढणार नाही असे म्हणाला तरी त्याचा क्षात्र स्वभाव त्याला युद्ध करण्यास भाग पडेल व तो क्षत्रिय धर्माच्या ओघात पडेलच. मनुष्य प्रकृती परतंत्र कसा आहे त्यासाठी ज्ञानदेव आणखी एक उदाहरण देतात. एखाद्याला हातपाय बांधून रथात घातले तर हातपाय बांधल्यामुळे तो काही करू शकत नाही अथवा कोठे जाऊ शकत नाही, पण रथात घातलेले असल्यामुळे तो रथ जाईल तिकडे जातोच. तसेच मनुष्य हा प्रकृती रथात बसलेला आहे, तेव्हा प्रकृतीच्या तावडीत सापडून कर्म करावेच लागेल, त्यापासून सुटका नाही. त्यासाठी त्यांनी पूर्वीचा अर्जुनाचाच आणखी एक दाखला दिलेला आहे. एक वर्षाच्या अज्ञातवासाच्या काळात पांडव विराट राजाच्या आश्रयाने राहिले होते. दुर्योधनाला याची कुणकुण लागताच त्याने दोन बाजूने विराटाच्या मत्स्य देशावर हल्ला केला. सर्व सैन्य व इतर पांडव घेऊन विराट एका बाजूचा हल्ला परतवण्यासाठी गेला असता दुर्योधनाने दुसऱ्या बाजूने हल्ला चढवला. त्यावेळी राजधानीत बृहन्नडेच्या स्त्रीवेशातील अर्जुन व विराटाचा मुलगा उत्तर हे दोघेच होते. तेव्हा अर्जुन विराटाचा सारथी बनून युद्धभूमीवर गेला. कौरवांकडील महान योद्धे पाहताच उत्तर हा राजकुमार युद्धभूमीवरून पळून जाऊ लागला. तेव्हा अर्जुनाने त्याला केसाला पकडून रथात बसवलं व स्वतः आपण कौरवांशी लढून त्यांचा पराभव केला होता. त्यावेळी जसा युद्धभूमी पाहताच त्याच्या शरीरात स्फुरण चढले व त्या आवेशातच त्याने युद्ध केले, तसेच आताही तो युद्ध करणारच, त्याचा न लढण्याचा निश्चय टिकणार नाही असे भगवंत सांगत आहेत. पुढचा संदर्भ आहे महाभारतीय युद्धाचाच. अर्जुनाने महाभारतीय युद्धात अकरा अक्षौहिणी सेनेशी युद्ध करून पांडवांना जय मिळवून दिला होता. परंतु श्री कृष्णार्जुनाचा संवाद हा युद्धारंभी झालेला आहे, तेव्हा हा संदर्भ येथे येणे उचित नाही. त्यामुळे ही अठराशे शहाण्णवी ओवी प्रक्षिप्त असावी असं जाणकारांचं मत आहे. पुढे एकसष्टाव्या श्लोकात भगवंतांनी सर्व भूतांच्या हृदयात असलेला ईश्वर सर्व भूतांना यंत्रावर चढवल्याप्रमाणे मायेने फिरवतो असे सांगितलेले. म्हणून त्या श्लोकाशी प्रकृतीबरोबर अदृष्टाचा उल्लेख करून ज्ञानदेवांनी संगती लावलेली आहे. ज्ञानदेव सांगतात की रोग्याला रोग आवडत नाही किंवा दरिद्री मनुष्याला दारिद्र्य आवडत नाही, पण या गोष्टी अदृष्टाच्या अधीन आहेत, म्हणजेच प्रारब्धाधीन असतात. संचित म्हणजे सर्व जन्मातील बऱ्या वाईट कर्मांचा साठा.
त्यातील काही कर्मांची चांगली वाईट फळे भोगण्यासाठी धारण केलेला आत्ताचा हा देह म्हणजे प्रारब्ध व या जन्मात पुन्हा काही नवी कर्मे घडून त्याची फळे उत्पन्न होतात, ते क्रियमाण. क्रियमाण परत संचिताला जाऊन मिळते व संचिताचे गाठोडे पुन्हा भरलेलेच राहते, रिकामे होतच नाही. प्रारब्ध म्हणजे त्या संचितातील कर्मांचा उपभोग घेण्यासाठी जीव त्यातील काही भाग घेऊन येतो, तेव्हा त्या कर्मांची बरी वाईट फळे ही भोगलीच पाहिजेत आणि ते प्रारब्धही ईश्वराच्या अधीन आहे आणि तो ईश्वर सर्वांच्या हृदयात आहे. तेव्हा ज्ञानदेवांच्या सांगण्याचा भावार्थ असा आहे की अर्जुनाने हा जन्म घेतला आहे तो ही युद्ध कर्मे करण्यासाठी, तेव्हा ती कर्मे करण्यापासून सुटका नाही. भगवंत पुढे अर्जुनाला भूतमात्रांच्या हृदयात वास करणाऱ्या ईश्वराला शरण जाण्यास सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.